तर जय शिवराय मंडळी, आत्ता आपण आहोत जीवधनच्या किल्ल्याच्या बेस कॅम्पला. आता आपण घाटघर गावातून फ्रेश वगैरे होऊन इथे आलो आहे. इथे सगळे इक्विपमेंट घेऊन, सेफ्टी इक्विपमेंट घेऊन, इन्स्ट्रक्शन वगैरे झाल्यावरती आपण ट्रेक स्टार्ट करणार आहे. आता ऑलमोस्ट 6:15 झालेत. आता आपण ट्रेक स्टार्ट करणार आहे. मागे दिसतोय तो आपल्याला जीवधन फोर्ट, त्याच्या साईडला जो सुळका दिसतोय तो वानरलिंगी. तर किमान 1.5 ते 1.25 तास आपल्याला लागणार आहे. तर आता आपण ट्रेक स्टार्ट करतोय. मस्त तांबडं फुटलंय इकडे जीवधन ट्रेक आता आपण स्टार्ट केलेला आहे. तर थोडासा अंधारच आहे. आता आपण स्टार्ट केलं आहे ट्रेक. तर आता आपण आलोय जीवधनच्या बरोबर बेसला. इथून 1 तास आहे अजून. तर किल्ले जीवधन हा 7 वाहनांच्या काळातला किल्ला आहे आणि व्यापारीदृष्ट्या हा जो नाणेघाट मार्ग आहे ना, त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला होता. तर या किल्ल्याच्या बरोबर समोरच वानरलिंगी एक सुळका आहे, तो पण तितकाच खतरनाक आहे. म्हणजे त्यावरून आपण रॅपलिंग करणार आहे आणि पुढचा अजून जवळपास अर्धा तास अजून ट्रेक आहे. तर जय शिवराय मंडळी, आत्ता आपण आहोत किल्ले जीवधनच्या बेसला आणि इथून चेकपोस्ट आहे. इथे प्लास्टिक काउंट वगैरे आपल्याला ID भेटतात. इथून आपल्याला वरती ट्रेक अजून वरती जायचं आहे. हा पूर्ण जीवधन किल्ला आणि इथे वानरलिंगी सुळका, इकडे ढाकोबा अपरिचित किल्ला आणि माझ्या जर पाठीमागं तुम्ही बघितलं असंच तर इकडे नाणेघाट अंगठा. तर ह्या गोष्टी आपण वरती जाऊन पण बघणार आहे.
इथे आपला प्लास्टिक काउंट घेतला गेला आणि आपल्याला एक ID दिली गेली. ती ID घेऊन आपण वरती चाललोय.
आज आपल्यासोबत टेक्निकल टीम महाराष्ट्र रेंजर्स. तर ट्रेक असा अवघड नाही आहे, थोडंफार धाप लागते, पाणी जास्त ठेवा. आमचे ट्रेकर्स मंडळी स्टार्टिंगलाच धापा टाकतायत, पण जोश आहे अजून. ठीक आहे, तर भेटू वरती.
जीवधन किल्ला हा सातवाहन कालखंडात बांधण्यात आला आणि त्याचा वापर मुख्यतः व्यापारी मार्गाच्या नियंत्रणासाठी केला जात असे.
ट्रेक लीडर रणजित दादा, दमलात काय?
तुमची वाट बघतोय, चला परत म्हणताल तुम्ही जाता. इकडे टर्न घ्यायचा आपल्याला.
हां, हे दिशादर्शक आहेत. आता आपण बरोबर किल्ल्याच्या खाली वानरलिंगी सुळका, आपल्याकडे इकडे कातळकोरी पायऱ्या गडाकडे जाणार आहे. किंवा आपल्याला दरवाजा, मेन दरवाजा लागेल. ठीक आहे, गडाच्या कातळकोरी पायऱ्या,
ಎಲ್ಲಾರ್ದು ಫೋಟೋ. ए खाली बसा.
या काही पायऱ्या चढून आल्यावरती आपल्याला ह्या शिडी लागते. असं चालत जायचंय वरती.
गडावर अनेक मधमाशांचे पोळे आहेत आणि त्यामुळे हे डेंजरस असू शकतं. त्यामुळे तुम्ही परफ्यूम वगैरे काही मारून जाऊ नका. जीवधन किल्ल्याचा ट्रेक लहान आहे, परंतु किल्ल्याच्या दोन्ही बाजूनी चढण्यासाठी कल्याण दरवाजा आणि जुना दरवाजा आणि तुटलेल्या पायऱ्या चढाव्या लागतात, ज्या काही ठिकाणी ब्रिटिशांनी पूर्णपणे उद्ध्वस्त केलेल्या आहेत. नवख्या ट्रेकरसाठी हा ट्रेक थोडासा अवघड होतो, परंतु स्थानिकांनी बांधलेल्या दोरीच्या मदतीने नियमित ट्रेकर यावर चढू शकतो. पावसाळ्यात पायऱ्यांवरून इथे पाणी वाहते, त्यामुळे हा ट्रेक अतिशय धोकादायक आहे. परंतु आता तिथे धातूंचे रेलिंग बसवलेले आहे, त्यामुळे ते चढाईच्या दरम्यान खूप मदत करतात. आपण जो आत्ता चढत आहे तो म्हणजे कल्याण दरवाजाचा मार्ग आणि इथे थोडंसं पावसात हे खूप रिस्की होतं. आता इथं रोप आहे, कारण 1818 मध्ये झालेलं ना, जेव्हा हा किल्ला ब्रिटिशांकडे गेला तेव्हा त्यांनी ह्या किल्ल्याच्या सगळ्या पायऱ्या उडवून दिल्या, म्हणजे किल्ला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला. हा किल्ल्याचा कल्याण दरवाजा, इथून आपण प्रवेश केलेला आहे. या मावळ्यांसाठी असलेल्या देवळ्या आणि इथून ज्या पायऱ्यांवरती आपण वरती आलो तर एक बाजू जाते किल्ल्याच्या डावीकडे पूर्ण भाग आहे तिकडे.
या पायऱ्या चढल्यावरती राईट घेतला की आपण इकडे जाणारा हा रस्ता, जिकडे आदित्य चाललाय आता, तो आहे वानरलिंगीकडे जाणार रस्ता. आपण पहिला वानरलिंगीकडे चाललोय. ओके, सो इथे आपला सेटअप आहे. आपल्याला इथून झिपलाईन आणि तिथून वानरलिंगीकडून रॅपलिंग, त्यासाठी हा सेटअप.
इथे आपल्याला झिप लाईन आणि रॅपलिंगचे इन्स्ट्रक्शन दिले जात होते. जीवधन किल्ल्यावरती आल्यावरती हा जो वानरलिंगी सुळका आपल्याला दिसतो, हा एक मोठा शिखर आहे, 350 फूट उंचीचा आणि अनेक गिर्यारोहक रॉक क्लाइम्बिंग उपकरणांचा वापर करून त्यावर चढाई करतात. आणि आपण यावरती आज झिप लाईन प्लस रॅपलिंग करणार आहोत.
जय शिवराय मंडळी, आत्ता आपण जीवधन फोर्टवरती आहे. हा पाठीमागे दिसणारा पूर्ण जीवधन फोर्ट हे आता आपल्याला वानरलिंगी या साईडला आपल्याला झिपलाईन जायचं आहे आणि प्लस तिथून रॅपलिंग करायची आहे. आता जो मुलगा रॅपलिंग करतोय ना इथे रॅपलिंग करायची आहे. हे पाठीमागे इकडे ढाकोबा अपरिचित असणारा किल्ला, ढाकोबा डोंगर, आणि माझ्या ह्या साईडला म्हणजे नाणेघाट अंगठा.
तर आता आपली वेळ आहे झीप लाईन करण्याची. सुरुवातीला थोडीशी भीती वाटली, पण मी अगोदर ही कुंभे वॉटरफॉलला रॅपलिंग केली होती, काळू वॉटरफॉलला झीप लाईन केली होती, त्यामुळे थोडीफार भीती गेली होती. पण तिथे गेल्यावर एवढी हाईट 350 फूट, थोडीफार भीती वाटते आणि ते तिथं फील होतं. पण थोडं घाबरल्यानंतर, थोडंसं तिथे पोहोचल्यानंतर थोडंसं जीवात जीव आला.
तर आता आपण आहे वानरलिंगी सुळका आणि आपण जीवधन किल्ल्यावरून झिपलाईन करून इकडे आलोय. आता आपण इथून रॅपलिंग करत खाली जाणार आहे वानरलिंगी सुळक्यावरून. आणि हा सह्याद्रीचा अफाट पसारा. आपल्यासोबत आज आहेत टेक्निकल टीम महाराष्ट्र रेंजर्स, ठीक आहे, आणि सह्याद्री सारथी, त्यांनी हे ऑर्गनाईज केलं आहे ट्रेक. आणि इकडे बघा झिपलाईन होती, मी थोडी घाबरलेली होती, ठीक आहे. आणि इकडे आपला भगवा.
आता वेळ होती आपली वानरलिंगी सुळक्यावरून खाली रॅपल डाऊन करायची. स्टार्टिंगला थोडीफार भीती वाटत होती, पण ऑलरेडी हे रॅपलिंग केल्यामुळे ना थोडीफार भीती गेली. पण हे खूप भयानक आणि म्हणजे साहसी आणि मेन म्हणजे खूप आठवणीत राहणारे क्षण होते, कारण इतक्या 300 फीट 350 फीट उंचीवरून रॅपलिंग करायचं आणि तेही भर उन्हात. असं नव्हतं की म्हणजे पावसाळ्यात तर ती भीती असतेच, पण उन्हाळ्यात कसं थोडंफार म्हणजे सगळं क्लिअर दिसत होतं, <laughs> धुकं नव्हतं, काही नव्हतं आणि थोडीफार भीती होती ती इथे नाहीशी झाली. खूप मस्त असं रॅपलिंग केलं आणि फायनली आम्ही जीवधन प्लस वानरलिंगी ट्रेक इथे कंप्लीट केला असं मला फील झालं. कारण जेव्हा मी मध्ये होते तेव्हा असं वाटत होतं की कधी एकदा मी खाली पोहोचते रॅपलिंग करून. पण खूप छानरित्या हा ट्रेक म्हणजे हा रॅपलिंग मी कंप्लीट केलं.
तर आपण रॅपलिंग करून खाली उतरलो आहे. मलाच विचारते मी कसं वाटलं, लय डेंजर वाटलं.
पैसे द्यावा ती.
<laughs> आपली महाराष्ट्र रेंजर्सची टीम आहे आपल्यासोबत, निवांत ट्रेक करून देते आपल्याला. इकडे जीवधन, अरे कुठे गेला, इकडे
समोर या साईड.
ह्याच की साईडला.
बोला अण्णा, दोन्ही पण वरती घ्या ना.
गरगर गरगर फिरायला लागले.
नाही, आपल्याला हे द्यायचे.
रॅपलिंग नंतरची कंडिशन. चला बसा खाली. तर रॅपलिंग करून आता आम्ही बसलोय निवांत. ठीक आहे. आणि पाठीमागे जीवधन किल्ला, इकडे वानरलिंगी सुळका, अजूनही रॅपलिंग सुरू आहे. खूप पार्टिसिपंट्स आहेत. आणि इकडेही जाणारे जुन्नर दरवाजाकडे जाणारी वाट, इकडे ढाकोबा किल्ला, पूर्ण सह्याद्री, इकडे नाणेघाट अंगठा. आपल्याला अजून खूप वेळ लागणार आहे, कारण पूर्ण पार्टिसिपंट्स आल्यावरती आम्ही बेस कॅम्पकडे जाणार आहे. त्याच्यानंतर लंच होईल आणि मग आम्ही घरी जाण्यासाठी जाईल.
काही लहान मुले पण ट्रेकिंगमध्ये पार्टिसिपंट्स होते, तर त्यांना रॅपलिंग करताना भीती वाटत होती, त्यामुळे त्यांना तिथून ही झिपलाईन क्रॉसमध्ये केली होती, सो ते नीट खाली येतील.
आता पूर्ण रॅपलिंग वगैरे सगळं झालं आहे. आता आम्ही गड उतरतोय. पाठीमागे वानरलिंगी सुळका जो आपण रॅपल केला आता. आणि खूप छान झाला ट्रेक. थोडंसं गडाच्या बाकी गोष्टी बघायच्या राहिल्यात. आता जीवधन मी पण पुन्हा एकदा प्लॅन करेन, कारण आज एवढा काउंट होता पार्टिसिपंटचा आणि ऊन पण खूप होतं. त्यामुळं रॅपलिंग, वानरलिंगी सुळका आणि जुन्नर कल्याण दरवाजा तेवढंच एक्सप्लोअर केलं. अजूनही रॅपलिंग सुरू आहे. ठीक आहे, आमचं झाले रॅपलिंग कंप्लीट. आपण आता बेसकडे चाललो आहे. गड उतारची वेळ झाली, तर उन्हाचंच उतरा लागलो.
एवढी उन्हाची वेळ होती आणि इथे आम्ही थोडा वेळ बसलो होतो. तिथे आम्हाला भेटलं उंबराचं झाड आणि आम्ही तेथील रानमेवा खायला सुरुवात केली. तिथून थोडासा ब्रेक घेतला आणि मग खाली निघालो.
तर अशा रीतीने आपला jivadhan fort आणि वानरलिंगी पिनॅकल ट्रेक सक्सेसफुली कंप्लीट झालेला आहे. आता आपण चाललो आहे बेस कॅम्पकडे, लंच करेल आणि त्यानंतर आपण निघू पुण्याला. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.